चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण देशाचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 5000 होण्याचा मार्ग अखेर झाला या ठिकाणी मोकळा. पण असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 5000 होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे मोकळा. आणि तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की जर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 5000 होण्याचा मार्ग झाला असेल मोकळा, तर मग देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला कांद्याचा बाजारभाव कधीपर्यंत 5000 पार जाताना दिसू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून धरून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव 5000 होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झालाय मोकळा. आणि जर आपण वाट बघितली तर अखेर कधीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव होऊ शकतो 5000 पार? चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर सध्या आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या 4 ते 5 दिवसांमध्ये कांद्याचा भाव सुधारलेला आहे. मागच्या 4 ते 5 दिवसात कांदा दर हे आपल्याला जवळपास 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसायला लागले. तर यामागचं कारण काय की ज्याच्यामुळे सध्या कांद्याचा बाजारभाव वाढतो आणि अशी कोणती घटना घडणार आहे की ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याचा बाजारभाव 5000 होऊ शकतो? चला तर मग या प्रश्नांची एक एक करून उत्तरे तुम्हाला या ठिकाणी देतो. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर यंदाच्या वर्षी भारताकडे असणारा चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा जो स्टॉक आहे तो कमी आहे आणि हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे भविष्यात मागणी व पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आणि हा कांद्याच्या भावाला प्रचंड तेजी प्रदान करणार. याबरोबरच सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आता जुलैच्या 1 तारखेपासून बांगलादेश हा प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आहे.
परंतु आपण जर बघितलं तर या खरेदीचा खरा इम्पॅक्ट आपल्याला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात दिसणार, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात आपल्याला बांगलादेशमध्ये व भारतामध्ये कांद्याची गरज मोठ्या प्रमाणात पडते व नवीन कांदा दिवाळीनंतरच येत असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ऑगस्टच्या 15 तारखेनंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 15 ऑगस्ट नंतर कोणत्याही क्षणी 5000 पार घेऊन जाऊ शकतो असं जाणकारांचं इथं मत. म्हणजे कांद्याचा भाव हा आपल्याला कधी 5000 पार जाताना दिसेल तर 15 ऑगस्ट नंतर कधीही कांद्याचा भाव 5000पर्यंत पोहोचू शकतो. मग त्या ठिकाणी काय करायचं याबद्दल आपल्या येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. पण कांद्याच्या भावातील तेजी आता सुरू झाली आणि 15 ऑगस्ट नंतर कांदा भाव 5000 जातील जे असं जे तज्ज्ञांचं मत आहे, या मताशी आपण सहमत आहात का? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओ मानतो. खूप खूप आभार.